सो हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे NR gaming. तर चला मित्रांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी स्पेशली आपली इंडियन लालपरी. तर पाहू शकता तुम्ही, पॅसेंजर आतमध्ये आता बसलेले आहेत. बसस्टँडमध्ये आपली फक्त एकच आपली बस आहे, ती म्हणजे आपली लालपरी बस. तर आपण सध्याला बसस्टँडमध्ये आहोत, बघू शकता तुम्ही, फक्त एकच बस राहिलेली आहे भावांनो, शेवटची. तर आपल्याला लवकरात लवकर निघायचं आहे, खूप उशीर झालेला आहे, सर्व बसेस निघून गेलेले आहेत. तर कशी वाटते भावांनो तुम्हाला आपली इंडियन लालपरी, तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कुणाकुणाला आवडती आहे ते पण सांगा भावांनो. तर आपल्याला लाँग रूटला जायचं आहे. तर आतमधला बॅकग्राऊंड दाखवतो तुम्हाला. 5-6 जण बसलेले आहेत. तर चला मग लवकरात लवकर निघूया. तर भावांनो, कशी वाटली तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो. अशाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी अजून नवीन नवीन आणणार आहे. तर चला वेळ न घालवता आपल्याला निघायचं आहे. तर कशी वाटते भावांनो तुम्हाला आपली महाराष्ट्राची लाडकी लालपरी, लाखो दिलाची शान, महाराष्ट्राची आन बान शान, ती म्हणजे आपली लालपरी भावांनो. एकदम दिसायला बी जबरदस्त, सगळ्या आपल्या प्रिय लालपरी लवर लोकांना बी खूपच आवडेल ही आपली लालपरी बस. दिसायला पण एकदम खतरनाक, आवाज पण बघा भावांनो एकदम कडकमध्ये मारते. महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात जरी गेला तरी फक्त एकच नाव गुजतंय भावांनो, ती म्हणजे आपली लालपरी. सगळ्यात बेस्ट बस आहे, सगळ्यांना आवडणारी. आणि भावांनो विषय नाही, सगळ्यात दिसणारी हटके बस आहे. तुम्ही बघू शकता लांबून सुद्धा सगळ्यापेक्षा हटके बस दिसते ती अशी ही आपली लालपरी बस आहे. पळायला पण एकदम जबरदस्त असे बघा भावांनो, एकच नंबर, नाद केला पण वाया नाही गेला अशी ही आपली लालपरी बस आहे. तर भावांनो, लालपरी ज्या रूटनं जात आहे त्या रूटने बघा सगळे झाडच झाडं दिसतात तुम्हाला. कुठेही रोड सोडून दुसरं डायरेक्ट मोकळा डोंगर कुठेही दिसणार नाही, फक्त आणि फक्त हिरवागार डोंगर दिसेल आणि जास्तीत जास्त नारळाची झाडे. तर बघू शकता भावांनो, ह्या ठिकाणी लोकेशन अतिशय सुंदर असं लोकेशन आहे, बघू शकता तुम्ही. एकदम असं मोकळं ग्राउंड आहे भावांनो, खेळायला पण इथं खूपच मजा येईल. आणि पटांगण तर एवढं की भावांनो विचारायचं कामच नाही, तुम्ही तर बघतच राहा. असलं ग्राउंड आहे मोठं लढ. आणि जास्तीत जास्त भावांनो इथं झाडेच दिसतात, हॉटेल वगैरे दुकान काही सुद्धा नाही. पण हिरवगार असं मोकळा निसर्ग बघून भावांनो तुम्हाला बी एकदम खूपच भारी वाटेल.
तर नाद केला पण वाया नाही गेला. आपली लालपरी बस भावांनो ह्या रूटनं जात आहे. तर अजून बघूया पुढं काय काय बघायला मिळतं. तर आता उतार लागतोय भावांनो असं वाटतंय मला, कारण की पुढं सगळा असा खोलगा घाट दिसतोय. तर विषय नाही भावांनो, आता स्पीड वाढवलेला आहे आपल्या लालपरी बसचा. नाद केला पण वाया नाही गेला. सगळ्यात फेमस बस, एकच बस, ती बी आपली लालपरी बस भावांनो. सगळ्यात दिसायला बी हटके आणि एकदम दमदार अशी ही बस आहे भावांनो. आपल्या महाराष्ट्राची प्रसिद्ध बस आहे. कशी वाटते तुम्हाला? एकच नंबर, जबरदस्त. तर भावांनो कसा वाटतो तुम्हाला आपल्या, ए भावा सरक ना बाजूला. तर भावांनो कसा वाटतो तुम्हाला आपल्या लालपरीचा व्हिडिओ? खास तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करायला विसरू नका भावांनो. लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो. तर आता भावांनो मोठा लट चढ आलेला आहे. तर बघू आपली लालपरी बस हा चढ पार करते का. तर अजून खूप असे डेंजर डेंजर लोकेशन आहेत, त्या लोकेशन ठिकाणी आपण अजून गेलेलो नाहोत. तर जाण्याचा प्रयत्न करूया, बघूया अजून पुढं काय होतं ते. ए भावा सरक बाजूला. तर भावाने डायरेक्ट आडवी घातलेली आहे, त्यामुळं क्रॅश होऊन निघला आहे तो भाऊ. तर आता हायेस्ट एकदम चढ आलेला आहे. लाल परीनं आपल्या स्पीड पकडलेला आहे. तर आता बघूया काय होतं भावांनो. विषय नाही भावांनो, आपली लाल परी बस लोड खात आहे. तर आता एकदम स्ट्रेट चढ आलेला आहे भावांनो. तर विषय आता खोल आहे भावांनो. लाल परी आपली जरा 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 धीर धरत वर जात आहे. तर खूपच मोठा असा हा चढ आहे भावांनो. पूर्ण स्ट्रेट चढ असल्यामुळे आपल्या लाल परीला जरा थोडं लोड खात आहे.
पण विषय नाही भावानो, तरीसुद्धा आपली लालपरी हा चढ पार करू शकते आणि करणारच, कारण की आपल्या महाराष्ट्राची अनबान शान आहे ती भावांनो. आपली शान खाली जाऊ द्यायची नाही आणि आपली मान खाली वाकू द्यायची नाही. त्यामुळं विषय खूप गंभीर आहे. रिवर्स यायचा नाही भावांनो, डायरेक्ट हा चढ पार करायचाच पण करायचा. नाद केला पण वाय नाही गेला पाहिजे भावांनो. तर काही करून आपण हा चढ पार केलेला आहे, विषय नाही भावांनो. तर आता ह्याच्यापेक्षाही मोठा चढ आलेला आहे. तर इथं आपली अनबान शान सगळं आता दोन्ही एकदाच ताकद लावून आपल्याला आता हा चढ पार करायचा आहे भावांनो. आता बघू पुढं काय होतं ते, विषय नाही. तर सगळ्या गाड्यांना ओव्हरटेक करून एकदम ताकद लावून आपली अनबान शान वाचवलेली आहे लालपरी बसने आपल्या. तर बघा भावांनो, सगळ्यापेक्षा पुढं सगळ्यात मोठा चढ होता हा, तर तो चढ पार केलेला आहे आपल्या लालपरी बसने. तर आता कसलाही चढ येऊ द्या त्यांना एकटी बास ही आपली लालपरी, सगळ्यात पॉवरफुल लालपरी आहे भावांनो आपली. तर कसं वाटतंय तुम्हाला आपल्या लालपरीबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा भावांनो. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन स्टंटसोबत. धन्यवाद.